नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये साडेतीनशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये साडेतीनशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे सर्वात आधी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळते, वास्तुशास्त्राविषयी सर्व माहिती मिळत असते. मित्रांनो, साडेतीनशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियलची माहिती घेण्या अगोदर तुम्हाला काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुमचं घराचं कन्स्ट्रक्शनचं तुम्ही काम चालू करणार आहेत आणि मार्केटमध्ये मटेरियल खरेदी करण्यासाठी जाणार आहेत, त्यावेळेस मित्रांनो क्वालिटीवरती आणि कंपनीवरती रेट अवलंबून आहे. कारण मित्रांनो, आपल्या व्हिडिओवरती भरपूर लोकांचं कमेंट येतं, आपण एखादं बजेट पाच लाखाचं जर समजा सांगितलं तर काही लोक म्हणतात आम्हाला सात लाख रुपये खर्च आला, आठ लाख रुपये खर्च आला किंवा कमी जास्त खर्च आला असं सांगत असतात. मित्रांनो, तुम्ही मार्केटमध्ये ज्यावेळेस मटेरियल खरेदी करण्यासाठी जाणार आहेत त्यावेळेस मटेरियलची तुमची चॉईस कशी आहे, तुम्ही टाईल्स मटेरियल असेल, ग्रॅनाइटचं मटेरियल असेल, इलेक्ट्रिकल मटेरियल असेल, पेंटिंग मटेरियल असेल, प्लंबिंग मटेरियल असेल, वीट असेल, सँड असेल, स्टील असेल, तुम्ही तुमच्या चॉईसनुसार खरेदी करणार आहेत आणि क्वालिटीवरती खरेदी करणार, त्याप्रमाणे रेट डिपेंड असतो. त्यामुळे हा खर्च मटेरियलचा कमी जास्त येऊ शकतो. पण एक आजचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला तर एक तुम्हाला अंदाज तर नक्कीच लागणार आहे की साडेतीनशे स्क्वेअर फूटचं जर घर असेल तर मटेरियलसाठी तुमच्याकडे एवढे पैसे असणे आवश्यक आहे. आता मित्रांनो, साडेतीनशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी सिमेंट किती लागणार आहे? सिमेंट दीडशे बॅगच्या आसपास सिमेंट लागणार आहे. चारशे रुपये आपण एका सिमेंट बॅगची किंमत धरलेली आहे. आता सिमेंट सुद्धा खरेदी करायसाठी खरेदी करण्यासाठी मार्केटमध्ये गेला तुम्ही तर वेगवेगळ्या कंपनीचे वेगळे रेट आहेत, पण आपण एक चारशे रुपये धरलेले एका बॅगची किंमत, दीडशे बॅगचे झाले साठ हजार रुपये. त्यानंतर आपल्याला स्टील किती लागणार आहे? शीट स्टील आपल्याला पंधराशे किलोच्या आसपास स्टील लागणार आहे. पंच्याहत्तर रुपये आपण स्टीलचा रेट धरलेला आहे. स्टील सुद्धा मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपनीचं वेगवेगळे रेट आहेत. पंधराशे किलोचे झाले एक लाख बारा हजार पाचशे रुपये. त्यानंतर आपल्याला आर सी सी काम बांधकामसाठी सँड किती लागणार आहे? सात ब्रासच्या आसपास आपल्याला सँड लागणार आहे. सहा हजार रुपये आपण ब्रासचा रेट धरलेला आहे. सात ब्रासचे झाले बेचाळीस हजार रुपये. त्यानंतर आपल्याला प्लास्टरसाठी सँड लागणार आहे. मित्रांनो, आपण आर सी सी कामासाठी जी सँड आहे आणि बांधकामसाठी जी सँड आहे ती वेगळी धरलेली आहे आणि प्लास्टर करण्यासाठी आपल्याला एक वॉशेबल सँड लागणार आहे, त्याचा एक वेगळा आपण रेट धरलेला आहे. वॉशेबल सँडचा रेट प्लास्टरसाठी जी सँड वापरतोय त्याचा आठ हजार रुपये ब्रासचा रेट धरलेला आहे. आता तुमच्या गावामध्ये सँडचा काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता, पण आपण एक आठ हजार रुपये प्लास्टर सँडचा रेट धरलेला आहे. आपल्याला तीन ब्रास आपल्याला सँड लागणार आहे प्लास्टरची, तीन ब्रासचे झाले चोवीस हजार रुपये सँडचे, प्लास्टर सँडचे. त्यानंतर आपल्या सर्व रूम मधील जी स्टाईल बसवणे बसवायची आहे मित्रांनो, डायरेक्टली आपण एक लमसम अमाऊंट धरलेले आहे. सर्व रूम मधील टाईल बसवण्यासाठी मटेरियलसाठी अठरा हजार रुपये खर्च येऊ शकतो. त्यानंतर टॉयलेट, बाथरूम आणि किचनवरची जी स्टाईल आहे यासाठी एक वेगळा खर्च धरलेला आहे. मटेरियलसाठी एक बारा हजार रुपये खर्च येऊ शकतो. त्यानंतर ग्रेनाइटसाठी ग्रेनाइटसाठी एक दहा हजार रुपये खर्च येऊ शकतो. आता ग्रेनाइट तुम्ही रूममध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी बसवणार? किचनवरती तर नॉर्मल बसवले जातात, किचन असेल, जिना टप्पे असेल किंवा चौकटी तुम्ही किंवा खिडकीच्या फ्रेम जर तुम्हाला ग्रेनाइटमध्ये बनवायचे असेल तर हा खर्च थोडाफार कमी जास्त येऊ शकतो. तुमची रिक्वायरमेंट कशी आहे त्याप्रमाणे खर्च अवलंबून असतो. पण एक आजचा व्हिडिओ तुम्ही बघितला तर तुम्हाला एक अंदाज तर नक्कीच लागणार आहे की साडेतीनशे स्क्वेअर फूटसाठी तुमच्याकडे एवढे पैसे असणे आवश्यक आहे. आता मित्रांनो प्लंबिंग व इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी सत्तर हजार रुपये खर्च येऊ शकतो. प्लंबिंग मटेरियल मार्केटमध्ये खरेदी करण्यासाठी वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे रेट आहेत, इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी सुद्धा वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे रेट आहेत. पण आपण एक डायरेक्टली प्लंबिंगच्या मटेरियलचा आणि इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी एक सत्तर हजार रुपये खर्च येऊ शकतो. मीडियम क्वालिटीचं जे मटेरियल असतं चांगल्या क्वालिटीचं मित्रांनो, त्याचं मित्रांनो या रेंजमध्ये तुम्हाला खर्च येऊ शकतो. जर खिडकी, दरवाजे, स्लायडिंग असेल तर हा खर्च चाळीस हजार रुपये येऊ शकतो. आता तुमचं साडेतीनशे स्क्वेअर फूटमध्ये किती खिडकी आहेत किंवा किती चौकट, किती दरवाजे आहेत त्याप्रमाणे खर्च अवलंबून असतो. पण आपण एक चाळीस हजार रुपये धरलेले आहेत. त्यानंतर पेंटिंग मटेरियलसाठी पस्तीस हजार रुपये खर्च येऊ शकतो. समजले मित्रांनो? या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर आपल्याला काय अंदाज लागणार आहे. टोटल बेरीज केली तर चार लाख तेवीस हजार पाचशे. म्हणजे काय मित्रांनो, तुम्हाला साडेतीनशे स्क्वेअर फूटचं जर घर बांधायचे असेल तर मटेरियलसाठी किती तुमच्याकडे पैसे आवश्यक असणे आवश्यक आहे? साडेचार लाख ते पाच लाखच्या आसपास तुमच्याकडे मटेरियलसाठी पैसे असणे आवश्यक आहे. समजले मित्रांनो? साडेचार लाख ते पाच लाख रुपयाच्या आसपास तुम्हाला साडेतीनशे स्क्वेअर फूटसाठी मटेरियलसाठी पैसे असणे आवश्यक आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये लेबर खर्चाबद्दल माहिती मिळणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.